बीड शहरामध्ये बुधवारी दुपारनंतर मेघगर्जनासह पावसाने हजेरी लावली आहे. आपण पाहू शकतात, आमच्या प्रेक्षकांसाठी Maharashtra Wrutt Parvने खास ही दृश्य कॅमेऱ्यात टिपली आहेत. दोन दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आज या ठिकाणी हा पाऊस आलेला आहे. दोन दिवस झाले बीड शहरामध्ये ढगाळ वातावरण आहे. बुधवारीसुद्धा सकाळपासून ढगाळ वातावरण निर्माण झाले होते आणि दुपारी मेघगर्जनेसह हा पाऊस या ठिकाणी आलेला आहे. आपण पाहू शकतो हा हिरवागार झालेला दृश्य भाग खास आपल्या प्रेक्षकांसाठी हा टिपला गेलेला आहे. छोट्याशा पावसानंतर या ठिकाणी काही रस्त्यांवर पाणी साठलेलं आहे, म्हणजे आपण पाहू शकतो. मेघगर्जनामुळं मेघामुळं काळकुट्ट ढगांच्या आकाशामध्ये जमा झालेले आहेत आणि पाऊस अजूनही येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. खरंच हा पाऊस चार दिवसापूर्वी येणं अपेक्षित होता, पण सहा जूनचा मुहूर्त हुकला आणि अकरा जूनला हा पाऊस या ठिकाणी आलेला आहे. या छोट्याशा पावसाने का होईना सगळ्यांना दिलासा मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे.